Kajal पोहे? अगं दहा वाजले त्या रात्रीच्या आणि पोहे गेले तर तो एक तर आळस छान पोहे.
मग
सकाळचा नाश्ता असतो ते का संध्याकाळचा?
संध्याकाळचं.
काय दात काढते अगं तू आज?
वर.
हा सगळेजण हे काय चहा केलाय, चहा आणि पोहे चालले या.
अरे, तुम्हाला नाही का खायचं?
असं सकाळचं बनत नाही आता तर खायला.
सकाळी मला उठणं,
नाश्ता सकाळचा असतो आहे, संध्याकाळचा नसतो ग.
पण आता केलं तर म्हणलं खाऊ.
सकाळी उठणं होत नाही मग.
सकाळी उठलं
आताच करून दे.
म्हणजे तुझी सकाळ आता झाली का?
सकाळी उरकत नाही म्हणा, आजच करून देते.
आंघोळ केली का आज?
बारा
नाही, चेहऱ्यावर तर वाटते पारोशे असल्यावर म्हणून म्हणलं.
नटापटा केला की नाही का?
काय नाटा बेटा केलाय म्हणून सांगते या.
नाही दिसत.
हम्म.
लिपस्टिक पावडर गेली असं होता.
दहा वाजता लिपस्टिक लावते का रात्रीच का?
सकाळ उरकत नाही. मिरच्या किती दिल्यात बाबा?
हा ती तुझी शिक्षा आहे तुला आता. खा मिरच्या, तो तुला मिरच्या आवडतात ना, खावा.
सगळ्याच्या ताटात मला दिल्या का?
असं ते खा.
तुम्हाला टाकू?
नऊ मला तूच खा.
मग त्यातलं थोडं पोहे टाका.
हा पोहे का? थोडं देऊ का? हो धर.
मिरची परत भारी तिखट झाली.
मग आम्ही काय खाऊ का नाही का तुला द्यावं? एक तर पोहे केले ते दहा वाजता रात्रीच्या.
तुमच्या ताटात केवढ्या त्या माझ्या ताटात केवढ्या.
खोकता खोकता रक्त बाहेर पडायला लागेल.
तुम्हाला लय घेतलं तुम्ही, मग थोडं दिलं.
कपाट दुखतोय.
मला लय दिलं नाही तर तू माझ्या अगोदरपासून खाते या म्हणून मा मी खाल्लं नाही अजून.
दिवसात
मला खा वाटणार संध्याकाळी टायमिंगला असलं.
फ्रेम मध्ये जाऊन सरदेशमुखांच्या चित्रांचा भाग होईल.
ताट गच भरलंय.
माझा तर उपवासच आहे.
अरे ते कसं का काम म्हणता?
कवाच उपवास आहे.
इथनं पुढे चालू झाला.
सकाळचा उपास आहे.
खाऊन पिऊन.
आता सकाळी मागायचं नाही कोणी काय.
उद्या रविवार आहे, कोणी उठणार नाही लवकर.
मग तर आता देतात कोणी.
तुमच्या तुम्ही दोघांनी बघा यार तिकडे.
काय डोक्यावर पडलाय
काय लवकर उठायचं नाही, मला गावाला पाणी द्यायला जायचं आहे.
जोक झाला काय?
आताच खाऊन झोपा ना, उठलं का जावा.
मी उद्या सकाळचा नाश्ता करून चाललोय ना म्हणून तर.
लय खाऊन झोपा, सकाळी मागू नका.
काय लपवलं तिकडं?
हं?
लय गरिबी आली आपल्याला, पोहे संध्याकाळचं खाऊन यायची पाळी आली.
नाही नाही म्हटलं ना.
श्रीमंत लोकांचे थोडे बघ.
ते कुठं भाकरी काढून खाते ते. पोहे पोहे ते टोस्ट खाते, ते पोहे खाते,
काय बर?
काय लागा माणूस आहे, एकटा एकटा पेड ओढतोय हा?
ब्रेड खाते ते.
अरे मला बी दे की दोघं मिळून खाऊ.
आपण मग तसंच करायचं.
ए, मी पेढे आणेन नाही तर रेडे आणेन, तुला काय?
असं नाही की आळशी आहे मग.
तुझ्यासाठी नाही जातात.
अगं तू आळशी नाही ग, खरं तू आळशी नाही.
आपण श्रीमंत आहे.
या घरातलं रेड बी माझं, पेढ बी माझं.
तू आळशी नाहीच मुळात, मा आळशी आहे.
माने.
काय हसते अजून ही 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 करून.
आपण श्रीमंत आहे
अं, जीजी, बरं झालं इथे झालं.
म्हणून खाते पोहे.
ना ना या ना इकडे या. जरा पेढे खा.
गरीब लोक चपाती खाते रोज संध्याकाळी.
हा बरं घे अजून घे पोहे तुला,
क्या हो सांगतो तुम्हाला.
अरे पण कसला पेढा ते तरी सांग की.
खा बस, मला नको, तोच खा.
मी आज देवळात गेलो होतो, तिथला प्रसाद आहे.
सगळं खाणे.
त्वचा पिली का ग?
हो माझा फोन हो.
मला नको.
पिली पिली.
अरे मी नाही खात.
सगळ्यांना टाकत संपलं.
अरे हो, मी विसरलो.
मला एकटीलाच.
ए गोत्र्या,
माझं आलं संपत, थोडं राहील.
काय विषय रे?
खारी आणली होती, खारी संपली.
पेढ हो? हा?
तिथं खारीचा पुडा घेऊन बसला एक जण.
खारीचा चुराच नाही.
बसले असतील कोणतर चुरा व्हायला. मी अखंड आणली होती खारी.
चांगली आहे. हा.
हा.
मी असं
एका दिवसात संपवली एक किलो खारी.
हा? तेव्हा काय दिसली तुम्हाला पेढा खाऊ नका.
तुम्ही काय वारा का तोंड केलं का?
त्यांनी नक्कीच यात काहीतरी टाकले. तुम्ही सगळ्यांना सांगतो, कोणी खाऊ नका पेढा.
सगळ्यांनी खाल्लं.
त्याच्यामुळे तेवढ्या चपात्या शिल्लक राहिलेल्या दिसते त्या.
अरे काय बोलतोय तू हे?
अकरा चपात्या शिल्लक राहिलेल्या.
त्या पेढ्यांमध्ये काहीतरी टाकलं.
मग अकरा चपात्या शिल्लक.
हा, अकरा चपात्या शिल्लक होत्या.
मग सकाळ सकाळ
काय बी बोल, मला
पण खाल्लं ना मी थोडाफार, एक चपात खाल्लं.
अगं त्या भातानं वजन वाढतं म्हणून भात खायचं नाही म्हणून डॉक्टरांना सांगितलं या. अजून आठ दिवस पण नाही झालं सांगून.
एवढा आशेनं पेढा दिलास मला, पण मी खात नाही.
मग शिल्लक राहिलं टाकून द्यायचं होता काय?
घे, माझ्या वाटीचा तूच खा. बरं झालं.
काय बघ ती जशी मशेवणी.
नाही, म्हणजे मी मगाशी खाल्ला पेढा म्हणून.
अशी काय मस्त बघते काय कुठली मशीन बघायला गेलं तसं बघते.
काय सांगाव, खा लवकर संपत येईल. मिरच्या कसायला खाल्ल्यात खा.
तिकड लागतं.
बरोबर.